राहुरी शहर हद्दीत नगर मनमाड राज्य महामार्गावर साईट गटारीचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे आजपर्यंत अनेक छोटे मोठे अपघात झाले असून आज दिनांक 26 मे रोजी श्रीरामपूर येथील एका दुचाकी स्वाराचा अपघात होऊन तो जागीच ठार झाला, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. नगर मनमाड राज्य महामार्गावर राहुरी शहर हद्दीत गेल्या अनेक महिन्यांपासून साईट गटारीचं काम सुरू आहे. संबंधित ठेकेदाराने अनेक ठिकाणी चेंबरसाठी खड्डे केलेत. खड्ड्यातील माती डांबरी रस्त्यावर येऊन रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखल होत आहे. तसेच गटारीसाठी केलेल्या खड्ड्यात वरचेवर माती टाकून बुजवली जात आहे. त्यावरून वाहन गेल्यावर वाहनं खड्ड्यात फसत आहेत. अनेक वाहनं पलटी देखील झाल्यात. राज्य महामार्गावरील विठ्ठला लॉन्स समोर आज 26 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान रहमान समीउल्ला पठाण वयवर्ष 45 राहणार शिरसगाव तालुका श्रीरामपूर तसेच संतोष गौजीनाथ धिरडे वयवर्ष 45 राहणार घुमणदेव श्रीरामपूर हे दोघेजण त्यांच्याकडील दुचाकीवर राहुरीकडून राहुरी फॅक्टरीकडे जात होते. त्यावेळी रस्त्यावर झालेल्या चिखलापासून बचाव करण्यासाठी चांगल्या रस्त्यावरून जात असताना पाठीमागून आलेल्या एका वाहनाने रेहमान पठाण यांना जोराची धडक दिल्याने ते जागीच ठार झाले. त्यांच्याबरोबर असलेले संतोष धिरडे हे गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार संदीप ठाणगे तसेच जय मल्हार रुग्णवाहिकेचा रुग्णवाहिका चालक भागवत वराळे यांनी ताबडतोब जखमींना रुग्णालयात नेलं. यावेळी उपस्थित नागरिकांनी संबंधित रस्त्याचं व साईट गटारीचं काम ताबडतोब करावं तसेच संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. याप्रसंगी गणेश कुंभकर्ण, संदीप डावखर, अजिंक्य शेटे, अजय हिंगे, आकाश शेटे, सत्यम तनपुरे, प्रशांत जाधव, प्रशांत शेटे, सतीश तनपुरे, शुभम निमसे, आकाश बेलकर, राहुल इघे, राजेंद्र शेटे, ओमकार शेटे, ओमकार आदी तरुणांनी घटनास्थळी मदत कार्य केलं. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.